बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर रोजी अतिशय क्रूरपणे हत्या करण्यात आली. त्यांच्या मारेकऱ्यांना फाशी देण्यात यावी यासाठी महाराष्ट्रभर जनआंदोलन छेडण्यात आले. ठाण्यात भारतीय मराठा महासंघाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष महेश कदम यांनी होलिका दहनाच्या दिवशी संतोष देशमुख यांचे मारेकरी वाल्मिकी कराड, सुदर्शन घुले, विष्णू चाटे, कृष्णा आंधळे, महेश केदार, जयराम चाटे, सुधीर सांगळे, प्रतीक घुले यांचे प्रतिकात्मक चित्र काढून होळीच्या आगीत त्यांचे दहन करणार आणि त्यांना लवकरात लवकर फाशी व्हावी यासाठी सरकारकडे पाठपुरावा करणार असल्याचे महेश कदम यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
मस्साजोगचे सरपंच कैलासवासी संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातील नीच नराधाम वाल्मिक कराड आणि त्यांच्या टीमला या होळी दहनाबरोबर आम्ही त्यांचंही दहन करणार आहोत. आम्हाला कल्पना आहे की या देशामध्ये एखादा बलात्कारी आरोपी असो किंवा नीच प्रवृत्तीचा खुनी आरोपी असो, त्याला जिवंत जाण्याची शिक्षाची तरतूद आपल्या देशात नाही आहे. पण या देशाच्या संविधानामध्ये एक गोष्टीचं मान्य करावं लागेल की एखादा जर नीच प्रवृत्तीच्या ह्या माणसाने चांगल्या माणसाचं जर खून केला आणि त्या खुनाच्या आरोप्यांना मरेपर्यंत शिक्षा मिळावी आणि फाशीची तरतूद आपल्या देशामध्ये आहे. माझी आदरणीय उज्ज्वल निकम साहेबांना या होळीच्या निमित्ताने आणि ह्या निषेधाच्या निमित्ताने विनंती असणार आहे ठाणेकरांच्या वतीने, भारतीय मराठा महासंघाच्या वतीने, की ह्या अशा क्रूर नीच प्रवृत्तीला काय पुढच्या होळीपर्यंत 2026च्या होळी पौर्णिमेच्या अगोदर या सगळ्यांना A to Z जे आरोपी आहेत, जे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अजूनही समोर येत नाही आहेत, त्या सगळ्यांना एकत्र आणून मरेपर्यंत यांना फाशी मिळावी हीच आमची मागणी असणार.
सर, तुम्ही पाहत असाल तर तुम्ही भाजपच्या सत्तेमध्ये आहात आणि तुम्ही जसे आरोपीच्या विरोधात हे करताय, तर तुम्ही कोणाला निवेदन द्याल?
बघा, पक्ष आणि माणूस ह्या संतोष देशमुखच्या हत्याकांडामुळे अखंड महाराष्ट्र हळहळलाय, देश हळहळलाय. या गोष्टीमुळे आज जर पक्ष ह्या बाजूला ठेवून भारतीय मराठा महासंघाचा प्रदेशाध्यक्ष या नात्याने मी ठाणेकरांच्या आणि राज्या जनतेच्या वतीने मी आदरणीय मुख्यमंत्री, राज्याचे गृहमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आम्ही या सत्य सगळ्यांचं निवेदन देणार आहोत आणि लवकरात लवकर यांना फास्ट ट्रॅकवर केस चालून यांना या नराधमांना मरेपर्यंत फाशी मिळावी अशी विनंती करणार आहोत.
तर आज होळीचा सण आहे, आपल्यातल्या सुद्धा ज्या वाईट गोष्टी त्या त्या जाळायचं असतात, त्याबद्दल काय?
होळी म्हणजे आपल्या मना आजूबाजूच्या परिसराच्या वाईट प्रवृत्तींना पण जाण्याचा प्रयत्न आपण करत असतो. या होळीच्या सगळ्या महाराष्ट्र जनतेला मनापासून शुभेच्छा. पण या होळीबरोबर या असेही समाजात माणसं पुन्हा जन्माला येऊ नये आणि असतील तर त्यांना जागेवर ठेचायसाठी या जनतेने नक्की विचार करावा आणि अशा नराधमांना कायमस्वरूपी यांचा बंदोबस्त करावा ही स्वामी सगळ्यांना प्रार्थना करू.